आणि आजच्या या गुरुपौर्णिमेचं विशेष महत्त्व असं आहे की आज गुरुवारच्या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. बघा, ते तुकाराम महाराजांची ती असते ना दशमी, माघ माघ शुद्ध दशमी पाहून गुरुवार, त्यांचा गुरुवार जो त्या चरणात आला त्या गुरुवारी जर त्यांची दशमी आली तर ती विशेष मानली जाते. तसं आज ही गुरुसेवा आहे आणि गुरुसेवा नेमकं गुरुवारच्या दिवशी आली आणि ही सेवा आपल्याकडून घडतीये, आपण खरोखर भाग्यवान आहे. आणि असा जीवन दिवस परत आपल्या जीवनात येईल का नाही येईल सांगता येत नाही, पण आजच्या दिवसाचा नक्की आनंद घ्या, कारण ही पर्वणी परत परत येत नसती. वार बदलवतो तिथे येते, पण हा योग अगदी सुंदर आणि अगदी सुंदर योग जुळून आलेला आहे, तेव्हा हे आपलं भाग्य आहे. माऊलीने या आठव्या अध्यायामध्ये एक माऊलीची ओवी घेतली की द्रष्टा श्री गुरुमूर्ती न रिगता दृश्यपंथी ती काह्या उपस्थिती आकाळात तो. माऊली असं म्हणतात की हे ब्रह्म हे ब्रह्म जर गुरुच्या रूपानं आलं नसतं तर आपण कशाची पूजा केली असती? कारण हे एक चैतन्य आहे, एक निर्गुण निराकार असलेली शक्ती आहे. गुरुच्या देहाकडे पाहू नका महाराज तुम्ही, जे तत्व आहे त्याच्याकडे ज्या दिवशी हे तत्व माऊलीला कळलं, माऊलीने सांगितलं की ह्या चैतन्याला नाव नाही, रूप नाही, रंग नाही, नाही वर्ण छाया, निर्विकार निर्गुण तूच रघुराया, एक रोटी दे लंगोटी द्वार तेरा पाहू, काम क्रोध छोड कर हरी गुण गाऊ. मला फक्त एक लंगोटी दे आणि एक भाकरीचा तुकडा दे, एवढंच मागितलं गुरुजवळ. का? फक्त तुझ्या चरणाची सेवा करण्यासाठी मला शक्ती मिळेल, एवढ्यासाठी मला एक लंगोटी आणि एक भाकरीचा तुकडा दे, असं याच्यापेक्षा जास्त भक्तांनी काही मागितलं नाही. आणि हे जे तत्व आहे, हे तत्वाला ओळखू यावं म्हणून ब्रह्म हे नाव ठेवलेलं आहे. त्याचं मूळचं नाव ब्रह्म नाही आहे, हे निर्गुण निराकार असलेलं तत्व आहे. या तत्वाला आपल्या सर्वसामान्य माणसाला सामान्यासाठी ब्रह्म नाव ठेवलेलं आहे. म्हणून माऊली म्हणतात की हे ब्रह्म हे ब्रह्म सद्गुरूच्या रूपानं जर आपल्याला लाभलं नसतं तर आपण या ब्रह्माची, या तत्वाची, या चैतन्याची पूजा करू शकलो नसतो. माऊलीचा प्रश्न आहे, आपण ही पूजा सद्गुरूच्या रूपाने जर ब्रह्म जर आलं नसतं तर आपण ही पूजा करू शकलो असतो का? हा प्रश्न आहे माऊलीचा. आणि म्हणून हे तत्व, हे निर्गुण निराकार असलेलं तत्व हे श्रीगुरूच्या रूपानं आपल्याला आज अनुभवायला मिळतंय, पूजा करायला मिळतंय, हे आपलं परमभाग्य आहे. कारण गुरुबिना कोण बताये वाट, गुरुशिवाय ही वाट कोणी दाखवू शकत नाही. माऊलीचं गुरुबद्दलचं जर चिंतन बघितलं ज्ञानेश्वरीमध्ये तर त्या गुरूंना म्हणावं लागलं की बाबा आता हे बस कर, हे थांबव, आता आता पुष्कळ झालं आणि आता तू या गीतार्थाचा अर्थ सांग. इतकं चिंतन भयानक आहे त्या गुरुबद्दल माऊलीचं करते फार कल्पना. आपली बुद्धी तिथपर्यंत पुरत नाही. आपल्याला एखादी ओळी घ्यायची असली तर तीन वेळा पान उचकावं लागत, सापडत नाही, पण आपली बुद्धी तेवढी नाही. पण गुरूंना सांगावं लागलं की बाबा हे बस कर. माऊली असं म्हणतात, गुरुबिना कौन बताय वाट, कारण ही वाट गुरुशिवाय कोणी सांगू शकत नाही. गुरुबिना कौन बताय वाट, बडा बिकट यमघाट. यमघाटाला जायचं आपल्याला, पण तो खूप अवघड आहे आणि तो घाट चढायचं म्हणजे हा भवसागर पार करायचा, हे माया नदी पार करायची आणि ही वाट गुरुशिवाय शिवाय कोणी दुसरं आपल्याला सांगू शकत नाही. गुरु बिना कौन बतावे बाट, बडा बिकट यमघाट, भ्रांती की बाडी नदिया बीच में, माया पवन गगदाट, काम क्रोध दो पर्वत ठाडे, लोभ चोर संगात, कहत कबीरा सुन मेरे गुनिया, क्यों करना बोबाट. आपल्यात काम आहे, आपल्यात लोभ आहे, आपल्यात मद आहे, मत्सर आहे, हे सगळे पार करून त्या माया नदी पार करायची. कारण गुरुचं स्थान जर बघितलं तर गुरु हा संत कोळीचा राजा, हा संत कोळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव तुझा नाही त्रैलोकी. या तिन्ही लोकामध्ये, तिन्ही ब्रह्मांडामध्ये गुरुशिवाय दुसरा देव नाही. कारण ह्या ब्रह्मांडाचा देव आणि गुरुचं स्थान तेच चैतन्य आहे, एकच आहे. त्याच्यामुळे हे तिन्ही जगतामध्ये एकच देव आहे. म्हणून गुरु हा सुखाचा सागर हो, गुरु हा धैर्याचा डोंगर हो. जिथं आपल्याला धैर्य मिळतं, जिथं आपल्याला सुख मिळतं, खरोखर आपण तुम्ही जर मनापासून चिंतनाला बसले आणि ते भगवंताचं नाम जर मुखात चाललं, त्याची लय जर लागली तर ते काय आला शीतळ शांतीचा वारा, त्याने सुख झाले. खरोखर ते सुख त्या वेळेला अनुभवायला मिळतंय का? त्यांनी सांगितलंय की गुरु हा सुखाचा सागर, ते सुख अनुभवायला मिळतंय. म्हणून आजचं जर प्रवचन पाहिलं असलं तुम्ही गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं हाच विषय अगदी जसा गुरुपौर्णिमेला गुरुवार आला ना, तसं त्यांचं आजचं प्रवचन सुद्धा गुरुसेवेबद्दलच आहे, अगदी सुंदर प्रवचन आहे. म्हणून आज खूप हा मोठा भाग्याचा दिवस आहे. पण हे नुसतं असं म्हणून चालेल का? असं म्हणून चालणार नाही, ऐकून चालणार नाही. आपण कामाला लागलं पाहिजे, आपण त्या सेवेमध्ये गेलं पाहिजे. ती मनापासून सेवा. कसं गोंदवलेकर महाराजांची पत्नी होती, आंधळी पत्नी गोंदवलेकर महाराज तिकडे कर्नाटकामध्ये जायचे आणि ते गेल्यानंतर आठ आठ पंधरा पंधरा दिवस येत नसत. मग ते आता त्या त्यांच्या पत्नीला शेजारच्या आयाबाई याच्या गप्पा चप्पा मारायच्या, बोलायच्या आणि तिला विचारायचं, सांग आता महाराज काय करते. ते महाराज कुठे आहे? कर्नाटकामध्ये. त्यांची पत्नी डोळ्याला अंध आहे आणि पण ती सांगायची महाराजांचा आता दानधर्म चालू आहे. या बाहेर तो दिवस, तो वार, तो टाइम सगळं ध्यानात ठेवायचा. सांग आता महाराज काय करत्या, महाराज आता देवपूजा करत्या. तो दिवस सगळे वेळ वेळ सगळं ध्यानात ठेवायचा. परत विचारायचं, सांग आता महाराज काय करत्या, महाराज आता विश्रांती घेत्या. आणि परत ते महाराज त्यावेळेस तिकडून यायचे, त्यावेळेस ह्या बाया महाराजांना विचारायच्या, महाराज सांगा तुम्ही अमक्या अमक्या टायमाला देवपूजा करीत होते का नव्हते, अमक्या अमक्या टायमाला तुम्ही दानधर्म करीत होते का नव्हते. ते महाराज म्हणे तुम्हाला तुम्हाला या आंधळीनं सांगितलं असेल म्हणे, का तिचं अनुसंधान तेवढं होतं. असं अनुसंधान गुरुबद्दल मिळायला पाहिजे का? गुरु आपल्या चित्तात तर आहेच आहे. माऊलींनी सांगितलं माझं हृदय सद्गुरू त्याने तार तारीला संसार पुरू, म्हणून विशेष आता विवेकावरी, म्हणून विवेक प्राप्त झाला. पण त्याचं अनुसंधान आहे. पण गुरु आपण ज्या दिवशी गुरुच्या चित्तात जाऊन बसू ना त्यावेळेस हे अनुसंधान मिळतं. आणि ते अनुसंधान मिळवण्यासाठी काय करावं लागतं तर शरणागती पत्करावं लागते. जोपर्यंत मी आहे, माझ्यातला मी जागा आहे, तोपर्यंत अनुसंधान होऊ शकत नाही. हे देह आपण देह माझा म्हणतो. राऊत मा राऊत महाराज प्रत्येक कीर्तन जवळजवळ सांगत असतं का अरे हा देह तुझा नाही, देहामध्ये तू आहे. आणि देहातला तू जर ओळखू आला ना, आणि मग गुरु आणि आपण वेगळे नव्हे. पण हे समजण्यासाठी माऊली काय म्हणतात, स्वामीच्या योगे झालं स्वरूपकार, उतरलो पार उतरलो पार भवनदी, पाळीले पोशिले. पुढलं सटकलंय. स्वामीच्या योगे झालं स्वरूपकार म्हणजे ज्यावेळेस स्वामीच्या योगानं त्या स्वरूपाची प्राप्ती होती ना, त्यावेळेस स्वामी आणि आपण मग वेगळे नाही. पण त्याच्यासाठी काय करावं लागतं, त्याच्यासाठी जीवा भावाना शरणागती पत्करावं लागते. तुकाराम महाराजांनी किती सोपं सांगितलं, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, आणि तिसरा विठ्ठल आपण करतच नाहीये. आपण दोनच विठ्ठल करतो, चाल लावून ताल लावून ताणून पिळून विठ्ठल करतो. पण बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भाव, जीव आणि भाव ज्या ज्या वेळेला एक होईल ना तेव्हा चित्त आणि चैतन्याचं मिलन होतं. मग गुरुची आपल्याला काय प्रचिती येते ती का ते गुरुचं स्वरूप आणि आपले स्वरूप वेगळं नाही. पण हे होण्यासाठी शरणागती. गोंदवलेकर महाराज म्हणतात, गुरुला काय द्यायचं? दानाना धनाना काय गुरुच्या बोटमध्ये जर पिळाच्या अंगठ्या घातल्या ना, गुरुला पुरणपोळीचं जेवण घातलं ना, गुरु नाही आपल्या. हे लौकिकातलं आहे सगळं. जे गुरुला पाहिजे, गुरुसेवा म्हणजे काय, गुरुचं व्रत आपल्याला वारसा दिला तो काय. तर गोंदवलेकर महाराज म्हणते मला बघायचं असेल तर फक्त तुम्ही नामात बघा. गुरुना जे ते नाम दिलंय ना त्या नामाची सेवा करा, ते नाम घ्या, त्या नामामध्ये माझं स्वरूप आहे. माझ्या.